की स्वामी समर्थ हे नक्की कोणाचे अवतार आहेत आणि त्यांचे म्हणजे ते प्रकट कसे झाले आणि कुठे झाले याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. माझे तुम्ही श्री स्वामी समर्थांचे जुने व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारचे संप्रदाय आहेत. त्या संप्रदायामध्ये दत्त महाराज, दत्तात्रय महाराज यांचा जो संप्रदाय आहे तो फार थोर आहे, मोठा आहे. आणि प्रभू श्री दत्तात्रय यांचे एकूण तीन अवतार, त्या अवतारापैकी एक अवतार हे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज असे मानले जातात. तर प्रथम अवतार जो आहे तो श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचं जे स्थान आहे ते करोपूर आहे. त्यानंतरचा दुसरा अवतार जे नरसिंह सरस्वती आहेत, श्री नरसिंह सरस्वती यांचे स्थान हे गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही तीर्थक्षेत्रे त्यांची आहेत. तर त्यांचा तिसरा अवतार दत्तात्रयांचा हे स्वामी समर्थ महाराज आहेत. ते कुठे प्रकट झाले, कसे प्रकट झाले याविषयीची माहिती मी आपणाला या प्रकट दिनानिमित्त सांगणार आहे. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिन हा त्यांच्या भक्तासाठी मोठी पर्वणी असते. महाराजांच्यावर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरातही आहेत. श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन ह्या दोन हजार चोवीसला दहा एप्रिल रोजी म्हणजे पाडव्या गुढीपाडव्याच्या नंतर गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गुढीपाडवा हा चैत्रशुद्ध प्रतिपदा आणि चैत्रशुद्ध द्वितीयाला ह्या प्रकट दिन असतो आणि तिथीनुसार तो प्रक प्रकट दिन दहा एप्रिल रोजी आलेला आहे. त्यानिमित्ताने प्रकट दिनाच्या दिवशी अक्कलकोटला मोठी यात्रा भरते आणि या दिवशी मोठे भक्तगण भारतातून सगळीकडून अक्कलकोटला आलेले असतात. पौराणिक माहिती जाणून घेण्यासाठी श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे अठराशे छप्पनमध्ये अक्कलकोट येथे अवतरले असे सांगतात. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार आहेत.
गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थच्या रूपात प्रकट झाले असे मानले जाते. चौदाशे एकोणसाठ मध्ये माघ वैद्य प्रतिपदा शके तेराशे ऐंशी रोजी श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि त्यानंतर ते शैल्य यात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनामध्ये अदृश्य झालेले आहेत. आणि याच वनातून त्यांनी म्हणजे याच वनात त्यांनी तीनशे वर्ष कठोर कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्या मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले आणि एके दिवशी एक लाकूडतोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. त्यानंतर वार वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश असा बाहेर पडला आणि त्या वारुळातून एक तेजस्वी रूप प्रकट झालं. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूड तोड्या घाबरला होता. मात्र स्वामींनी लाकूड तोड्याला अभय दिले आणि ते देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली अशी सांगितले जाते. नंतर स्वामी समर्थ महाराज पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करत करत सोलापूरला आले. त्यानंतर ते मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले, भेटले. त्याला आपल्या लीलेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना सुद्धा दीक्षा दिली. पुढे अठराशे छप्पन मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तवात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले. स्वामींनी अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अवतार संपल्याचे दाखवले, पण प्रत्यक्षात स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करीत असतात आणि भक्तांना भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देत असतात. तर अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांचं प्रकट कार्य झालेलं आहे आणि ते कर्दळी वनातून प्रकट झालेले आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, ही थोडक्यात माहिती कशी वाटली ती ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.